नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलकडनं यावर्षी पहिल्यांदा खूप जबरदस्त असे राऊंड जे आहेत यावर्षी टप्प्याटप्प्यानं कंडक्ट करण्यात आले. काल रात्री उशिरा महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं 10वा राऊंड म्हणजे ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंड 7 हा जाहीर झालेला आहे. या राऊंडमध्ये एक BHMS आणि एक BMS असे दोन नवीन कॉलेज होते आणि आपल्याला ऑलरेडी जे एक्झिस्टिंग कॉलेजेस आहेत त्यातल्या काही सीट्स उपलब्ध होत्या. तर काल रात्री हा राऊंड जाहीर झालेला आहे आणि साधारण ओव्हरऑल सगळे एकूण जी 8 पेजेसची लिस्ट आहे, या 8 पेजेसच्या लिस्टमध्ये जवळजवळ 245 विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी ॲडमिशन्स हे मिळालेले आहेत. मग काही BMSचे आहेत आणि काही BHMSचे आहेत आणि त्यातही काही रेग्युलर मेरिट बेसिसवर ॲडमिशन झालेत आणि काही IQ कोट्यामध्ये झालेले आहेत. आता ओव्हरऑल ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन्स मिळालेले असतील अशा विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायच्या आहेत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालं अशा सर्व विद्यार्थ्यांना शासन नियमाप्रमाणे स्कॉलरशिपची सुविधा उपलब्ध असणार आहे. बऱ्याचदा काही ठिकाणी नवीन कॉलेजेस असतात, त्यांनाच बऱ्याच गोष्टी माहिती नसतात आणि ते मग मुलांना फुल फीस भरून मागतात. अर्थात तुम्हाला जरी फुल फीस भरून मागितली तरीही तुम्हाला लगेचच महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून अलॉटमेंट लेटरसह जे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे उपलब्ध आहेत त्याचा वापर करून तुम्हाला महाDBT पोर्टलवर स्कॉलरशिपसाठी अर्ज करायचा असणार आहे. सो पहिले तर तुम्ही आता रितसर DDची रिक्वायरमेंट जी आहे कॉलेजची ती पूर्ण करा, रितसर डॉक्युमेंट्स देऊन आपली ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करा आणि लगेचच तुम्हाला स्कॉलरशिपसाठी अर्ज करता येईल. आता या मिळालेल्या कॉलेजमध्ये काही विद्यार्थ्यांना होऊ शकतं की ते वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात, परंतु त्यांना ओपनमधनं ॲडमिशन मिळालेलं आहे. तर जरी तुम्ही ओपनमधनं तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं असेल तरीही तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट लागू असतं. होऊ शकतं की कॉलेजवाले म्हणतील की तुम्हाला आता ओपनमधनं ॲडमिशन मिळालं मग तुम्हाला ओपनचीच फीस भरावी लागेल, स्कॉलरशिप मिळणार नाही. जरी ते तुम्हाला ओपनची फीस मागत असतील तर ओपनची फीस भरून आपण ॲडमिशन घ्या, परंतु आपण ज्या ज्या रजिस्ट्रेशनमधनं आपण पुढे आलात, म्हणजे जे रजिस्ट्रेशन तुम्ही CET सेलचा फॉर्म भरताना केलेला आहे ते जर तुम्ही ऑलरेडी कॅटेगरीमध्ये केलेलं आहे, भलेही तुम्हाला ओपनमधनं ॲडमिशन मिळालेलं असेल तरी तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट मिळेल, ते कुणीही डावलू शकत नाही आणि कॉलेजला स्वतःला पैसे द्यायचेच नाही आहे, शासन पैसे देणार आहे. फक्त तुम्हाला आता तुम्ही फीस भरून ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला स्कॉलरशिपसाठी ॲप्लिकेशन हे वेगळ्या पद्धतीनं करावं लागतं. त्याचा एक व्हिडिओ आपण रिसेंटली काल परवा पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही बघा, त्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी जे आहेत तर क्लिअर होतील. तुर्तास ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं अशा विद्यार्थ्यांना 28/12/2024 पूर्वी संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. आता या राऊंडची जेव्हा नोटिफिकेशन आलेली होती त्यामध्ये असं मेन्शन केलेलं होतं की जर तुम्ही तुम्ही तेच कॉलेज टाका जिथं तुम्हाला जायचं आहे आणि जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं आणि तुम्ही घेतलं नाही तर तुम्हाला पेनल्टी लागेल. परंतु किती पेनल्टी लागेल, काय लागेल या बाबतीत कुठलीही क्लॅरिटी नाही आहे. परंतु तुम्ही मिळालं ॲडमिशन तर तुम्ही ते घ्यावं, हा एक आपुलकीचा आणि प्रेमाचा सल्ला तुम्हाला मी या ठिकाणी देतो. कारण आता यानंतर पुन्हा तुम्ही म्हणले कॉलेज नवीन आहे, मी रिपीटच करतो, तर रिपीट करायला फारसा वेळ तुमच्याकडे उपलब्ध नाही आहे. त्यामुळे मिळालेल्या कॉलेजला स्वीकारून आपण तिथं ॲडमिशन प्रक्रिया 28 डिसेंबरपूर्वी कंप्लीट करावी, ही एक महत्त्वाची सूचना. दुसरं, ॲडमिशनला जात असताना सगळे ओरिजिनल कागदपत्र आपण सोबत कॅरी करावेत. किमान झेरॉक्सचे 2 सेट आपण स्वतःसोबत कॅरी करावेत. नंतर भविष्यात आपल्याला काही डॉक्युमेंट्स लागू शकतील, किमान 1 ते 2 सेट आपण आपल्या स्वतःसाठी वेगळे झेरॉक्स काढून ठेवावेत. आता यामध्ये एक महत्त्वाची सूचना तुम्हाला देतो, जे राजर्षी शाहू महाराज आयुर्वेदिक महाविद्यालय बुलढाणा जे आहे तर याचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला उपलब्ध होत नाही आहे. जो कॉन्टॅक्ट नंबर नोटिफिकेशनमध्ये आलेला होता CET सेलच्या, तो ॲक्च्युली भोकरदनचं जे BHMS college आहे मायनॉरिटी, त्या कॉलेजचाच नंबर दोन्हीकडे CET सेलकडनं देण्यात आलेला आहे. तर ज्या मुलांना राजर्षी शाहू आयुर्वेदिक महाविद्यालयाला ॲडमिशन मिळालेलं असेल अशा सर्व विद्यार्थ्यांना एक महत्त्वाची सूचना. आज 25 डिसेंबर आहे, ख्रिसमस डे आहे, सुट्टी आहे. उद्या तुम्ही सकाळी सकाळी कॉलेजला पोहोचा, तिथं तुम्ही फीसबद्दल माहिती घ्या. नॉर्मली नवीन कॉलेजची फीस 175 किंवा 165च्या आसपास असते. याची ही सांगितलेली अमाऊंट असू शकते किंवा याच्यापेक्षा कमी पण असू शकते. तर ही अमाऊंटची माहिती तुम्ही कॉलेजमधनं घ्या आणि बुलढाणा लोकेशनला हे कॉलेज असल्यामुळं तिथंच तुम्हाला DD काढून ॲडमिशन प्रक्रिया सेम डेला पूर्ण करता येईल. सो ज्यांना कॉन्टॅक्ट डिटेल्स मिळत नाही कॉलेजचे, त्यामुळे त्यांनी पॅनिक होऊ नये. आपलं सिलेक्शन लेटर आपण डाउनलोड करावं, संबंधित कॉलेजला उद्या सकाळी सकाळी पोहोचावं, कॉलेजमध्ये जाऊन फीसबद्दल माहिती घ्यावी आणि लगेचच नियरेस्ट लोकेशनला म्हणजे बुलढाण्याला जाऊन आपला DDची प्रक्रिया पूर्ण करावी. DD काढून मग आपला ॲडमिशन सेम डेला पूर्ण होऊ शकतं. सो ज्यांना ज्यांना राजर्षी शाहू कॉलेज मिळाले त्यांच्या संदर्भाने ही महत्त्वाची सूचना होती. इतर विद्यार्थ्यांना ज्यांना IQ कोटामध्ये ॲडमिशन मिळालेलं असेल, जे ऑलरेडी एक्झिस्टिंग कॉलेजेस आहेत त्या कॉलेजला त्यांना संपर्क करावा लागेल, त्यातली फीस विचारावी लागेल, त्याप्रमाणे DD काढून मग त्यांना ॲडमिशनला जावं लागेल. सो हा महाराष्ट्रातला अगदी शेवटचा राऊंड होता. आता या 245 ज्या जागा होत्या ज्या मिळाल्या मुलांना, यातल्या काही मुलांनी ॲडमिशन घेतलं नाही कुठल्याही कारणास्तव, किंवा काही मुलं ॲडमिशनला गेले परंतु त्यांच्याकडे कागदपत्र अपूर्ण होते, म्हणून जर कुणाचे ॲडमिशन्स मिस झाले त्या मुलांना त्या ज्या जागा राहतील ह्या जागा होऊ शकतं महाराष्ट्राच्या स्पॉट राऊंडसाठी उपलब्ध होऊ शकतील. अर्थात या संदर्भात आपल्याला 28 तारखेपर्यंत सायंकाळी रात्री 8-9 वाजेपर्यंत वाट पाहावी लागेल आणि जर जागा उरल्यास तर स्पॉट राऊंड दिला जाऊ शकतो आणि मग त्या उर्वरित जागा स्पॉट राऊंडमध्ये भरल्या जाऊ शकतात.
तर ही एक महत्त्वाची सूचना होती या 10व्या राऊंडच्या संदर्भामध्ये. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स मिळालेले आहेत, बऱ्यापैकी कट ऑफ या नवीन कॉलेजमुळे जे तर बऱ्याच मुलांना ॲडमिशन्स मिळालेत. सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.